पंचायत समिती अंजनगाव सुर्जी येथे शिक्षण विभागात लाचलुचपत विभागाच्या पथकाने काल दिनांक पाच मार्चला विस्तार अधिकारी व गट समन्वयकाला एका शिक्षकाच्या तक्रारीवरून प्रतिनियुक्ती व तक्रारदाराचे प्रशिक्षण बिल मंजूर केल्याचा मोबदला म्हणून सात हजार रुपयाच्या लाचेची मागणी संदर्भात कार्यवाही केल्याने पंचायत समिती परिसरात एकच खळबळ उडाली. ज्ञानेश्वर गायकवाड गट शिक्षणाधिकारी व विजय पारडे गट समन्वयक पंचायत समिती अंजनगाव सुर्जी हे दुक्कल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकल्याने शिक्षण विभागातील भ्रष्ट कारभार आता चऱ्हाट्यावर आलेला आहे. पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या एका शाळेतील शिक्षकाने दिनांक चार मार्च रोजी लाचलुचपत विभागास तक्रार दिली होती. पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी ज्ञानेश्वर गायकवाड व विजय पारडे हे तक्रारदारास त्यांना त्यांच्या प्रतिनियुक्ती बदलीसाठी व प्रशिक्षण बिल मंजूर केल्याचा मोबदला म्हणून अनुक्रमे पाच हजार व दोन हजार रुपये असे एकूण सात हजार रुपये लाचेची मागणी करत आहेत. तक्रारीच्या माध्यमातून काल दिनांक पाच मार्च रोजी वर नमूद दोन्ही कर्मचाऱ्यांना पंचायत सक्षम सात हजार रुपये लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाल्यावरून सापळा कार्यवाही दरम्यान ज्ञानेश्वर गायकवाड यांच्याकरिता व स्वतःकरिता असे एकूण सात हजार रुपये लाच रक्कम विजय पारडे यांनी तक्रारदार यांच्याकडून पंचायत सक्षम स्वीकारल्यावरून दोघांनाही ताब्यात घेण्यात आले. सदर कार्यवाही मारुती जगताप, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अमरावती परिक्षेत्र, अनिल पवार, अप्पर पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अमरावती परिक्षेत्र यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.